नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, संपूर्ण जगाच्या लोकसंख्येत महिलांचं प्रमाण जवळपास निम्मं आहे. तरीही अनेक वर्ष महिलांना बरोबरीचं स्थान मिळण्यासाठी वाट पाहावी लागली. अनेकदा तर त्यांना संधीच नाकारली गेली. शिक्षणापासून वंचित ठेवलं गेलं. जसं शिक्षण त्यांना उपलब्ध झालं तसं महिलासुद्धा मागे राहिल्या नाहीत. त्यांनीसुद्धा मग घराचा उंबरठा ओलांडला आणि अनेक क्षेत्रात उंच भरारी घेतली. उंबरठा कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share करा. ती होती एक निर्बल अबला, काही अधिकारच नव्हते तिला. साऱ्या मर्यादा तिच्याचसाठी, घरातच बंदिस्त होती महिला. ती होती एक निर्बल अबला, काही अधिकारच नव्हते तिला. साऱ्या मर्यादा तिच्याचसाठी, घरातच बंदिस्त होती महिला. पंख तिचे छाटलेले, प्रतिभा तिची होती लपलेली, संसारात गुरफटलेली ती बिचारी अस्तित्वच हरवलेली. पंख तिचे छाटलेले, प्रतिभा तिची होती लपलेली, संसारात गुरफटलेली ती बिचारी अस्तित्वच हरवलेली. नाव स्वतःचे उरले नव्हते, ओळख तिची तीच विसरलेली, चूल आणि मूल सांभाळताना स्वप्न सारी तिची विखुरलेली. नाव स्वतःचे उरले नव्हते, ओळख तिची तीच विसरलेली, चूल आणि मूल सांभाळताना स्वप्न सारी तिची विखुरलेली. शिक्षणाने उघडली दारं, तिलाही प्रश्न पडू लागले, उंबरठा फक्त तिलाच का, नवीन पंख फुटू लागले. शिक्षणाने उघडली दारं, तिलाही प्रश्न पडू लागले, उंबरठा फक्त तिलाच का, नवीन पंख फुटू लागले. नव्या पंखांची मिळता साथ, कमी पडते तिला आकाश, उंबरठा ओलांडून आता ती सुद्धा घेते मोकळा श्वास. नव्या पंखांची मिळता साथ, कमी पडते तिला आकाश, उंबरठा ओलांडून आता ती सुद्धा घेते मोकळा श्वास. उंबरठा ओलांडून आता ती सुद्धा घेते मोकळा श्वास. मित्रांनो, शिक्षणामुळेच महिलांना आपले कर्तृत्व दाखवण्याची संधी मिळाली. तुम्हालाही असेच वाटते का? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.